नमस्कार रसिक प्रेक्षक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आजच्या कवितेचं शीर्षक आहे व्यथा मनाची. व्यथा ही मनाची सांगू कुणामी, व्यथा ही मनाची सांगू कुणामी, तळमळे अंतर्मन मुखहास्य उधळे जरी. तळमळे अंतर्मन मुखहास्य उधळे जरी. संस्कार हेच मनाला दुःख सोसावे अंतरी. संस्कार हेच मनाला दुःख सोसावे अंतरी. सुख अन आनंद अर्पावे इतरांपरी. व्यथा दुःख या गोष्टी आहेतच ऐशा. व्यथा दुःख या गोष्टी आहेतच ऐशा. सहन कराव्या अंतरी जमतील तशा. सहन कराव्या अंतरी जमतील तशा. आनंद सुख हे वितरावे इतरा. आनंद सुख हे वितरावे इतरा. वृद्धी होईल तरीच त्यांची, वृद्धी होईल तरीच त्यांची अनुभव हा खरा. वृद्धी होईल तरीच त्यांची अनुभव हा खरा. धन्यवाद.